नमस्कार मित्रांनो, गोष्टी माहीत असूनही माहीत नसल्यासारखं राहणं केव्हाही चांगलं, कारण सगळं माहीत आहे हे पण खूप त्रासदायक असतं. काट्यात राहून पण फुलं सुखी असतात आणि व्यक्ती महालात राहून पण दुःखी असतो. खरं तर सगळ्यांनाच समजतं, पण खंत आहे की वेळेवर समजत नाही. दिखावाच्या प्रेमापेक्षा मनापासून नफरत केलेली कधीही चांगली. कोणाला समजून घेण्यासाठी बस एवढं समजून घ्या की तो कधीच नसतो जो सगळ्यांचा असतो. जीवनात सगळं खोटं असू शकतं, पण माणसाने एकांतात बसून घालवलेले अश्रू कधीच खोटे नसतात. एखाद्याची आठवण तुम्हाला सारखी सारखी येऊ लागली तर समजून जा ती व्यक्ती तुम्हाला आवडायला लागली आहे किंवा त्या व्यक्तीचा व्यवहार तुम्हाला आवडायला लागला आहे, म्हणून त्या व्यक्तीची आठवण तुम्हाला सारखी येते. सगळ्यांना खुश ठेवण्याची क्षमता भलेही तुमच्या हातामध्ये नसो, पण कोणाला दुःखी करू नये हे मात्र तुमच्या हातात आहे. खाल्ली ठोकर जीवनात तर तुमच्या यशाची किंमत कळणार, नाहीतर जर चूक तुमच्या आयुष्यात नसेल तर बरोबर तुम्ही ओळखूच शकत नाही. मित्रांनो, इतिहास साक्षीदार आहे. प्रेम आणि भविष्यामध्ये स्त्रीने भविष्य निवडले आहे. जेव्हा कोणी महिला तिची बेंबी परपुरुषाला दाखवते तेव्हा ती त्याच्यासोबत बंध बनवण्यासाठी इच्छित असते. मित्रांनो, प्रेम हे आयुष्य खराब करतं, म्हणून प्रेम तेवढंच करा जेवढं समोरचा त्याच्या लायक आहे. स्त्री पुरुषाकडे आकर्षित होत असते तेव्हा ती त्याला हे इशारे देते. जेव्हा तुम्ही तिची टॉप मोस्ट प्रायोरिटी असता तेव्हा समजून जा की ती तुमच्याकडे खरं प्रेम करत आहे. ती तिचं फ्युचर प्लॅनिंग तुमच्यासोबत शेअर करत असेल तर ती स्त्री तुमच्यावर खरं प्रेम करते. मित्रांनो, ती तुमच्या आसपास राहायचा प्रयत्न करते तेव्हा समजून जा तिचं तुमच्यावरती प्रेम आहे. आणखी शेवटचं म्हणजे जेव्हा तुम्ही तिच्याशी बोलत असता तेव्हा ती स्वतःहून विषय वाढवण्याचा जेव्हा प्रयत्न करत असते तेव्हा तिच्या मनात तुम्ही आहे हे समजायला हरकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं.